अंबड औद्योगिक वसाहतीतील मे लुसी इलेक्ट्रिक्स या कंपनीतील कमी केलेल्या कामगारांना पुन्हा कामावर घ्या, कायम कामगारांचा वेतनवाढीचा करार त्वरित करावा, तसेच लुसी इलेक्ट्रिक्समधील आंदोलनादरम्यान कामगारांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेण्यात यावेत, या प्रमुख व इतर मागण्यांसाठी सिटू संघटनेच्या वतीने बुधवारी दुपारी तीन वाजता कामगार उपायुक्त कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. अंबड औद्योगिक वसाहतीतील लुसी इलेक्ट्रिकच्या कामगारांनी पुकारलेला संप चिघळला असून त्याला वेगळे वळण लागले आहे. पोलीस प्रशासनाने कंपनी व्यवस्थापनाशी संगनमत करून बेकायदेशीरपणे लाठीचार्ज करत कामगारांवर खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप करत या विरोधात सिटू संघटनेनं कामगार उपायुक्त कार्यालयासमोर निदर्शने करत प्रचंड घोषणाबाजी केली.
और जोर से बोल, और जोर से बोल, पीछे से बोल, आगे से बोल, बोल मेरे बहना, बोल मेरे भैया, लाठी लेके जिंदाबाद, जिंदाबाद, रेल जिंदाबाद।
दरम्यान या आंदोलनावेळी कामगार बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सिटूच्या विविध पदाधिकाऱ्यांनी यावेळी कामगारांना संबोधित केले, तर सातपूर पोलीस प्रशासनाचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता.